नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू गायकवाड. एस एस सी कडनं जी एक महत्वाची घोषणा किंवा महत्वाची ॲड ती म्हणजे S S C stenographer group C आणि ग्रुप डी या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, ज्यामध्ये बघणार आपण की ही जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कोण देऊ शकतो म्हणजे पात्रता काय, त्यानंतर वयोमर्यादा काय, परीक्षा पॅटर्न काय असतो, कशा पद्धतीची परीक्षा आहे, टियर वन आहे, टियर टू आहे की सिलेक्शन प्रोसेस काय असते, निवड प्रक्रिया कशी असते आणि स्टेनो प्रमाणपत्र याला लागतं का. सुरुवातीला सांगून टाकतो की स्टेनोचं प्रमाणपत्र लागत नाही, मात्र स्टेनोचा जो कोर्स आहे तो कोर्स केला तर तुमचा स्पीड चांगला असेल तर तुम्हाला स्किल टेस्टमध्ये फायदा होणार आहे. सो स्टेनोचं सर्टिफिकेट कंपल्सरी नाहीये. सो आपण वन बाय वन याची माहिती घेऊया. बिफोर that ignite अकॅडमीकडनं S S सीच्या सी एच एस एल आणि एम टी एसच्या बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहेत. सो ह्या दोन्ही बॅचेस तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे. लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता बॅचेस किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. तुम्हाला माहिती आहे एस एस सी कडनं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एम्प्लॉय होण्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. दरवर्षी जागा निघत असतात आणि जागा ह्या हजाराच्या पटीत असतात. सो याचा नक्कीच फायदा होईल. कॉम्पिटिशन जरी जास्त असेल पण तुम्हाला महाराष्ट्रातल्या मुलांना S S C through central गव्हर्नमेंटमध्ये एम्प्लॉयमेंट घेण्यासाठी चांगली संधी आहे. आणि मला माहिती यासाठी तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर सुद्धा खूप जास्त आहे. आणि तुम्हाला माहिती पाच दिवस काम असतं की शनिवार रविवार सुट्टी असते, गव्हर्नमेंट हॉलिडे पण खूप सारे असतात आणि गव्हर्नमेंटच्या म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स असतात सगळे तुम्हाला लागू असणार आहे. सो याची तयारी करा आणि याची तयारी ऑलरेडी तुम्ही केली असेल, फक्त तीन सब्जेक्ट कॉमन तुमचे असणार, मॅथ, रिझनिंग आणि इंग्लिश, बाकी जी के जी एस फक्त थोडासा अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं. त्यासाठी Ignite academy तुमच्या बरोबर आहे. लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा, खालच्या नंबरला कॉल करा. जाऊया महत्वाच्या माहितीकडे. बघा, त्यात पहिलं आपण बघूया जाहिरात कधी येणार आहे. स्टेनोग्राफरची जाहिरात जर आपण बघितली ग्रुप सी आणि ग्रुप डी ची, तर जाहिरात येणार सोळा जुलैला, एक्झाम असू शकते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. सो तुमच्याकडे पुष्कळसा वेळ आहे. फक्त याला एक दिशा, अभ्यासाची दिशा कशी असावी समजून घेण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. यावर सगळे व्हिडिओ तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल होणार आहे. त्यानंतर पात्रता काय असेल तर कोणताही बारावीचा विद्यार्थी बारावी पास असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकता किंवा दहावी नंतर डिप्लोमा जरी केला असेल तर तुम्ही या एक्झामसाठी फॉर्म भरू शकणार आहात. वयोमर्यादा जर बघितली तर ग्रुप सी साठी स्टेनोग्राफर ग्रुप सी साठी अठरा ते तीस आहे आणि ग्रुप डी साठी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. कॅटेगरीनुसार तुम्ही जर गेला तर एस सी एस ला इथे रिलॅक्सेशन आहे पाच वर्ष, ओबीसी ला रिलॅक्सेशन आहे तीन वर्ष, हँडिकॅप ओपनला दहा वर्ष, हँडिकॅप ओबीसीला तुम्हाला तेरा वर्ष, हँडिकॅप एस सी एस ला पंधरा वर्ष, एक सर्व्हिसमॅन असाल तुम्ही एक सर्व्हिसमॅनला तुम्हाला तीन वर्ष शिथिल करण्यात आलेली आहे. डिफेन्स असाल तुम्ही डिफेन्स ओपन तीन वर्ष, डिफेन्स हँडिकॅप असाल तुम्ही तर आठ वर्षापर्यंत तुम्हाला इथे सूट देण्यात आलेली आहे. सॅलरी किती या पदासाठी सॅलरी जर आपण बघितली ग्रुप सी साठी सॅलरी बघितली तर पंचावन्न हजार सहाशे ब्याऐंशी आहे आणि ग्रुप डी ला सॅलरी सदोतीस हजार पाचशे पंधरा आहे. खूप चांगली सॅलरी इन हँड तुम्हाला मिळते, तर आपण ग्रॉस सॅलरी म्हणतो. सो खूप चांगली संधी तुम्हाला इथे आहे. आता यामध्ये ही ऍड दोन हजार तेवीस तुमच्या समोर मी ठेवली आहे. ऍड तेवीस मध्ये परीक्षा पद्धत आपण थोडक्यात बघूया. आपण परीक्षा पद्धत कशी असते तर बघा, इथे तीन सब्जेक्ट आहे तुम्हाला. तीन सब्जेक्ट कोणते आहे? एक आहे मॅथ रिझनिंगचा आहे, एक जनरल अवेअरनेसचा आहे आणि एक इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शनचा आहे.
आता यामध्ये बघितलं तर तुम्हाला जी के जी एस पन्नास क्वेश्चन पन्नास मार्काला आहे, जनरल इथे सॉरी मॅथ आणि रिझनिंग तुम्हाला पन्नास प्रश्न पन्नास मार्काला आहे, जी के पन्नास प्रश्न पन्नास मार्काला आणि इथे इंग्लिशसाठी शंभर प्रश्न शंभर मार्कांना. टोटल तुमचे असणारे साधारणतः दोनशे प्रश्न दोनशे मार्कांसाठी आहे आणि दोन तास तुम्हाला वेळ आहे, म्हणजे दोनशे प्रश्न दोन तासात सोडवायचे आहे, म्हणजे एकशे वीस मिनिटात दोनशे प्रश्न सोडवायचे. ही सीबीटी ऑनलाईन परीक्षा असणार आहे. आता तुम्ही याच्यामध्ये जर व्हिज्युअल इम्पेअरमेंट असाल किंवा दिव्यांग असाल तर दोन तासात तुम्हाला दोन तास चाळीस मिनिट तुम्हाला वेळ मिळणार. दोन तास चाळीस मिनिट म्हणजे प्रत्येक तासाला वीस मिनिटं एक्स्ट्रा तुम्हाला वेळ मिळणार आहे. सो फक्त इथे इथे तुम्हाला नॉर्मल लक्ष कुठे द्यायचं आहे की तुम्हाला टाइम मॅनेज करायचा आहे. शंभर दोनशे प्रश्न दोन तासामध्ये एकशे वीस मिनिटामध्ये एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न सोडवायचे आहे, हे तुमचं स्किल असणार याच्यामध्ये. आणि तुम्ही जर बघितली तर बारावीच्या बेसवरही क्वेश्चन पेपर सेट होणार आहे. सो अभ्यास करत असताना तुम्हाला त्याच लेवलचा अभ्यास पण करणं गरजेचं आहे. यासाठी पीवायक्यूचं सेशन बघायला विसरू नका. युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळे सेशन आम्ही फ्री देणार आहोत. पीवायक्यू सेशन सगळ्या विषयांची तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. या संदर्भात काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका, त्यावरती व्हिडिओ तुम्हाला आम्ही देणार आहोत. आता यानंतर बघा, ही एक्झाम जी असते ही ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, एमसीक्यू आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, एमसीक्यू आहे. साहजिक याला निगेटिव्ह मार्किंग पण असणार, negative marking one as to three negative marking system पण लागू आहे. यामध्ये जर अनेक शिफ्टमध्ये एक्झाम झाली तर नॉर्मलायझेशन पण इथे केलं जातं, हा पण मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर मोड ऑफ सिलेक्शन कसं आहे, तुमची सीबीटी एक्झाम झाली म्हणजे दोनशे मार्कांची, बरोबर, दोनशे क्वेश्चन दोनशे मार्कांची सीबीटी एक्झाम झाली, कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणतो आपण त्याला, ती एक्झाम झाली की साधारणतः क्वालिफाय होण्यासाठी, ह्या एक्झामला क्वालिफाय होण्यासाठी दोनशे मार्कांपैकी तीस टक्के ओपनला मार्क पडले पाहिजे, त्यानंतर ओबीसी ईडब्ल्यू एस ला पंचवीस टक्के मार्क पडले पाहिजे आणि ऑल अदर कॅटेगरी जे असताना कमीत कमी वीस टक्के मार्क पडले पाहिजे, तर तुम्ही क्वालिफाय होता सीबीटी मध्ये, सीबीटी सीबीईटी क्वालिफाय होता. आणि ते क्वालिफाय झालं की तुमच्या स्कोरवरती, तुमच्या स्कोर म्हणजे फॉर एक्झाम्पल दोनशे पैकी तीस टक्के म्हणजे काय, तुम्हाला साठ मार्क पडलेच पाहिजे. दोनशे पैकी पंचवीस टक्के म्हणजे काय, पन्नास मार्क पडले, वीस टक्के म्हणजे काय, पाच पाच दोन बे दोन्ही चार म्हणजे चाळीस मार्क पडलेच पाहिजे. तर तुम्ही क्वालिफाय होता फक्त आणि मग तुमचं मेरिट थ्रू तुमचं सिलेक्शन होतंय पुढच्या स्टेजला. पुढच्या स्टेजला म्हणजे काय, appear in the skill test, तुम्ही स्किल टेस्टला अपेअर होता. स्किल टेस्ट असणार आहे, येस असणार आहे, स्टेनोचं कामच ते म्हणून स्किल टेस्ट असणार आहे. मग स्किल टेस्ट मध्ये तुम्ही गेला तर स्किल टेस्ट सुद्धा तुमची काय क्वालिफाईंग आहे, स्किल टेस्ट तुम्ही क्वालिफाईंग आहे, ही एक्झाम सुद्धा क्वालिफाईंग आहे. ही जर तुम्ही क्वालिफाय झाला क्वालिफाय झाला तर तुमचा सीबीटी वर म्हणजे दोनशे मार्कांच्या मेरिट थ्रू तुमचं सिलेक्शन फायनल होणार आहे. तर इथे बघा, तुम्हाला दहा मिनिटं दिलं जातं डिक्टेशन करायला, एखादा पॅराग्राफ पॅसेज दिला जातो आणि ते डिक्टेशन करता दहा मिनिटामध्ये, एक तर तुम्ही इंग्लिशमध्ये देऊ शकता किंवा हिंदीमध्ये पण तुम्ही स्टेनोची ही टेस्ट स्किल टेस्ट देऊ शकता. जसं की ग्रुप सी ला जर बघितलं तर ग्रुप सी ला तुम्हाला हंड्रेड मिनिट पर वर्ड आहे, हंड्रेड वर्ड्स पर मिनिट तुमचा स्पीड असणं गरजेचं आहे. आणि ग्रुप डी साठी तुम्हाला ऐंशी वर्ड पर मिनिट असणं तुमचा स्पीड असणं गरजेचं असणार आहे. आणि मग त्यात वेळ किती असतो बघा, stenographer group D group D साठी हा वेळ आहे, हिंदी आणि इंग्लिश साठी आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर जर बघितलं आपण, स्टेनोग्राफरला बघा ग्रुप सी ग्रुप सी ला इंग्लिश आणि हिंदी असे दोन दिलेले आहे. मग इंग्लिश जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला पन्नास मिनिटं वेळ दिला आहे, पन्नास मिनिट दिला आहे. इथे जर बघितलं आपण time duration in minute for the candidate eligible for scribe, scriber असेल तुम्हाला तिथे वीस मिनिटं एक्स्ट्रा दिलेलं आहे. हिंदीसाठी पण पासष्ट नव्वद आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रुप सी ला जर तुम्ही देणार एक्झाम फॉर्म भरताना दोघांचे भरू शकता तुम्ही. ग्रुप सी चे स्किल टेस्ट देणार असाल इंग्लिशमध्ये तर चाळीस मिनिटं वेळ आहे, दिव्यांगांना पंचावन्न आहे. हिंदीमध्ये देणार असाल तर पंचावन्न आणि इथे पंच्याहत्तर मिनिटं वेळ असणार तुम्हाला. या पद्धतीने तुम्हाला ही स्किल टेस्ट द्यायची आणि या स्किल टेस्ट मधून तुम्हाला बघा फक्त ही काय क्वालिफाईंग नेचरची स्किल टेस्ट आहे, क्वालिफाय व्हायचं आहे फक्त तुम्हाला, बाकी याचे मार्क फायनल मध्ये पकडत नाही. फायनल मध्ये सिलेक्शन जे होतं हे जर क्वालिफाय झाला तुम्ही, who qualify the skill test will be considered for the final selection on the basis of their merit in the computer based examination. मग ही जी एक्झाम होती तुमची दोनशे मार्कांची जी एक्झाम झाली होती बरोबर, त्याच्यावर तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. म्हणजे बेसिकली स्किल टेस्ट तर द्यायचीच आहे, क्वालिफाय व्हावाच लागणार तुम्हाला, पण त्याच्या अगोदर तुमचं मेरिट ह्या मार्कांवरतीच लागणार आहे, दोनशे मार्कांवरती. सो तयारी करत असताना तुम्हाला तुम्हाला मॅथ रिझनिंग आहे, त्यानंतर जी के जी एस आहे आणि इंग्लिश हे तीन विषय करायचे. माझ्या माहितीप्रमाणे सरळ सेवेतनं अभ्यास तुम्ही जर करत असाल तर इंग्लिश तुमचं चांगलं आहे आणि मॅथ रिझनिंग पण चांगलं आहे. जी के जी एस कडे लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त इथे अभ्यास करताना जी के जी एस मध्ये तुम्हाला थोडासा आवाका मोठा आहे, म्हणजे महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारत आहे. सो त्या अनुषंगाने आपली पूर्ण टीम याच्यावरती काम करते, याच्या बॅचेस पण अवेलेबल आहे. तुम्ही खालच्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. इग्नाइटनी बॅचेस पण चालू केलेला आहे, एस एस सी ची एम टी एस बॅच पण चालू आहे आपली आणि S S C C H S L पण बॅच चालू आहे. काही दिवसात स्टेनो आणि सी जी एल ह्या बॅचेस पण चालू होतील. जी डी ची बॅच ऑलरेडी आपली चालू आहेच. सो अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलला भेटत जा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.